हॅलो नमस्कार गाईज, सगळ्यांना नमस्कार. तर माझ्या स्पेशल रेसिपी फॅमिली ब्लॉग या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे कारल्याची भाजी, ती पण एकदम चवदार आणि जराही कडू नाही, मुलं पण आवडीने खातील आणि सगळेच आवडीनं खातील अशा पद्धतीची मी भाजी बनवणार आहे. तर बघा कशी बनवलेली आहे मी भाजी. तर हे बघा, हे मी भाजी रात्री अशा प्रकारचे कारले कापून घेतलेले आहेत आणि रात्रीच यामध्ये थोडंसं 2-4 चम्मच मीठ आणि हळद टाकून थोडंसं ठेवून दिलं होतं झाकून अर्धा तास. नंतर त्याचं पाणी सुटल्याच्या नंतर पाणी काढून घेतलं आणि मग कढाईमध्ये तेल टाकलं थोडंसं, एक मोठा टोमॅटो आणि टोमॅटो टाकून हळद टाकून, हळद तर अगोदरच टाकली होती, नाही पण टाकू शकतो, असं टाकून छान वाफाळून रात्रीत ठेवले होतं मी. हे बघा अशा प्रकारचं, बघा जास्त शिजवलेलं नाही आहे, हलकंच वाफाळून घेतलं होतं. त्यामध्ये इमली पण, चीज पण टाकू शकता तुम्ही, चीज पण टाकली होती. कुणी कुणी लिंबू पण टाकतात, लिंबाचे 4 तुकडे करून लिंबू पण रात्रीच टाकून ठेवून देतात वाफाळताना. तर मी इथे इमली चीज घेतली होती आणि टोमॅटो. तर हे बघा अशा प्रकारे मी आता सकाळी फोडणी देत आहे. हे बघा काढून घेतलेले आहेत मी कारले. हे बघा, तरी पण अशी पण खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा अशी भाजी कारल्याची आणि नंतर कमेंट करून सांगा मला कशी बनली ते. तर हे बघा इथे मी आता कढाईमध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये मी आता तेल टाकणार आहे कढाईमध्ये, याच कढाईमध्ये. हे बघा 1 ते 2 माप तेल टाकलेलं आहे. लसूण टाकलेलं आहे मी. लसूण छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही लसूण कुटून पण टाकू शकता, अद्रक पण टाकू शकता. तर बघा इथे मी लसूण आता छान लालसर होईपर्यंत भाजून घेत आहे आणि राई जिरे घातलेले आहेत मी. हे पण छान असे तडतडू द्यायचे आहेत आपल्याला. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि आवडलं तर लाईक करत जा, कमेंट पण करत जा.
रागिनी तू भर बाई ये.
हिंग पण घातलेला आहे मी, कांदा घातलेला आहे बारीक चिरून. आता इथे आपल्याला हा कांदा ना जास्त लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा नाही आहे, म्हणजे थोडा अर्धकच्चाच भाजून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला यामध्ये आणखीन कारले पण शिजवायचे आहेत. पाणी अजिबात घालायचं नाही आहे, रात्री पण घातलं नाही आणि आता पण घालायचं नाही अजिबात पाणी. तर हे बघा अर्धकच्चं शिजवून घेतलेला आहे कांदा आणि त्यामध्ये मी कारले आता टाकलेले आहे. तर हे बघा अशा प्रकारे छान मिक्स करून दिसत आहे तुम्हाला. बघा कांदा सफेदच दिसतोय, कच्चाच आहे अर्धा. तर अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्याच्या नंतर आपण मसाले घालून घेऊ त्यामध्ये. तुम्ही हवं तर टोमॅटो प्युरी पण करून घालू शकता रात्रीच, पण मी टोमॅटोच घालते कारण की तो पण सगळं छान असा मऊ होईपर्यंत शिजतो कारला, म्हणजे कारला पण छान शिजून जातं. हे बघा, आणि खायला पण एकदम टेस्टी लागतं.
गुलाबजाम
आणि मी इथे ना ते हिरवीवाली कारली नाही, पिवळीवाली कारली घेतलेली आहे आणि त्यामुळे ना हे बघा किती मस्त दिसते आपली कारल्याची भाजी. आता आपण यामध्ये ना मसाले घालून घेणार. हे बघा, मी इथे काळा मसाला, लाल मिरची पावडर, चिकन मसाला घालून घेतलेला आहे.
किती बॉटल भरते.
हळद मी अगोदरच घातली होती त्यामुळे घातलेली नाही.
हा? हम्म?
मीठ पण घातलेलं आहे चवीनुसार. तर हे बघा, मसाले आपण अगोदर का घातले नाही, कारण की आपण तेल घातलेलं नाही त्यामुळे जळून जातील मसाले, म्हणजे सॉरी तेल नाही, पाणी आपण घातलेलं नाही म्हणून जळून जातील, त्यामुळे नंतर घालायचं आहे कारले शिजत आल्याच्या नंतर. आता बघा, कारण शिजायला पण जास्त वेळ लागणार नाही, कारण रात्रीच आपण वाफाळून घेतले होते थोडे, तर लवकर शिजून जातील. हे बघा, एकदम अशी कडू लागत नाही, तुम्ही नक्की बनवून बघा. त्या पण कारल्याची बनवू शकता तुम्ही अशीच. हे बघा किती मस्त आपली कारल्याची भाजी तयार आहे. हे बघा, आपण अजिबात पाणी घातलेलं नाही. नक्की तुम्ही बनवून बघा आणि कमेंट करून मला सांगा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. हे बघा, मुलं पण खातील, माझे तर मुलं आवडीनं खातात. हे बघा,
आणि ती
आपण यावर
उचलते रामभरत लागली ती काही ठेवली कुठं?
हे बघा किती मस्त दिसते कारल्याची भाजी. आपण आता कोथिंबीर घालून घेऊ यावरती. हे बघा, रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. कमेंट करत जावा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासमोर स्पेशल रेसिपी येत राहतील. तर आपण हे बघा, बघू शकता किती मस्त आपली कारल्याची भाजी बनलेली आहे. जास्त काही न वापरता, जास्त मसाले पण नाही टाकता, खूप छान लागते, खूप टेस्टी लागते ही भाजी कारल्याची. अशा प्रकारची बनवून बघा तुम्ही माझ्या पद्धतीने जशी बनवली मी तशी, तर तुम्हाला नक्की कळेल की कशी आहे म्हणजे टेस्ट भाजीची.
टाकते.
तर हे बघा किती मस्त दिसते ना, बघले की खायला मन करतं. तर तुम्ही पण बनवून बघा अशा पद्धतीची. आपण पाणी अजिबात घातलेलं नाही, आतापर्यंत पाणी घातलेलं नाही.
चला तर मग thank you, bye bye. तुम्ही माझे व्हिडिओ बघता, thank you, धन्यवाद तुम्हाला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण तुम्ही विसरू नका, कमेंट करत जा. हे बघा, आमच्याकडे पाऊस पण खूप जोराचा आहे, आवाज येत असेल तुम्हाला. बघा, पाऊस पण खूप जोरात आहे ना, त्यामुळे माझा आवाज पण बरोबर येत नाही आहे.
मम्मी याच्यासाठी लेट आलं.
तर thank you, bye bye.